बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज हे केवळ संपत्तीचे वारसदार आहेत, मात्र राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचे आणि रक्ताचे खरे वारसदार आपण आहोत, असं विधान माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांनी आज Kolhapur आत पत्रकार परिषदेत केलं. भारतीय जनता पक्षानं संधी दिली तर आपण Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय होऊ, असंही कदमबांडे यांनी स्पष्ट केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या घराण्याशी थेट नातेसंबंध असणारे राजवर्धन कदमबांडे Kolhapur आत आले होते. शनिवारी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तपोवन मैदानावरील जाहीर सभेला हजेरी लावली आणि आज सकाळी त्यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली. गेल्या काही दिवसांपासून निवडणुकीच्या प्रचारात महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांच्या दत्तक प्रकरणावरून राजकीय वातावरण तापलंय. यासंबंधी राजवर्धन कदमबांडे यांनी रोखठोक भूमिका मांडली. श्रीमंत शाहू महाराज हे केवळ संपत्तीचे वारसदार आहेत, पण राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचे आणि रक्ताचे खरे वारसदार आपण आहोत, असं कदमबांडे यांनी स्पष्ट केलं.
छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार आहे, रक्तामासाचा वारसदार आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो. गादीचा मान वगैरे आपल्याला सर्वांना इतिहास माहीत असेल. एकोणीसशे बासष्ट साली Kolhapur ला जे दत्तक घेण्याचं प्रकरण गाजले, त्या प्रकरणामध्ये ज्यांना दत्तक म्हणून Kolhapur शहरामध्ये दत्तक घेता नाही आलं, Kolhapur जिल्ह्यामध्ये कुठं दत्तक घेण्यासाठी यांची जागा राहिली नव्हती, त्यांचा गादीचा मान हा विषयच येत नाही. व्यक्तिगत शहाजी महाराजांचे वारस म्हणून होऊ शकतील, पण छत्रपती राजाराम महाराजांचे किंवा छत्रपती शाहू महाराज शहाजी महाराजांचे ते वारस होऊ शकत नाही.
सध्या आपण धुळे जिल्ह्यात राजकीय क्षेत्रात कार्यरत आहे. भारतीय जनता पक्षानं संधी दिली तर Kolhapur आत सुद्धा राजकारणात सक्रिय होऊ, असंही कदमबांडे यांनी स्पष्ट केलं.
गादीचे वारसदार ते स्वतःहून म्हणतात, जनता ठरवेल की गादीचे खरे वारसदार कोण आहे. मी खरा वारसदार म्हणून मी काही संपत्तीचा वारसदार नाही, मी शाहू महाराजांच्या विचाराचा वारसदार आहे. Kolhapur च्या जनतेची मागणी असेल किंवा आमच्या भारतीय जनता पार्टीने जर मला उमेदवारी दिली किंवा मला धुळ्यातनं उमेदवारी दिली तर मी सक्रिय राहील.
महायुतीचे Kolhapur आतील उमेदवार खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी आपण तीन मे रोजी Kolhapur आत जाहीर सभा घेणार आहे, असंही कदमबांडे यांनी घोषित केलं. यावेळी माजी नगरसेवक सत्यजित कदम, किरण शिंदे, बापूसाहेब निंबाळकर उपस्थित होते.